नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर पाऊस पडलो आणि नदीक पाणी इला आणि चढणीचे मासे चढले. तर मी काय घराकडे नव्हतंय, मी गेलेलो आहे बदलीक, भाडा होता माका. तर 2 दिवस नव्हते आणि काल इलय आणि रात्री माशांका गेले. तर आजचो ब्लॉग हा तो माशांवरचोच असा, तर तो पूर्ण बघा. आणि पोरग्यांका पण मासे खाऊक शिकवलं आहे कसे मासे खायचे. तर हे बारीक मासे असतात आणि फ्राय केलेले मासे एकदम चावून खाल्लास काटे बिटे तरी काय फरक पडत नाही. तर चला बघा तुम्ही पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत. इकडे बघ, तर गावाल्यानो मासे चढले आणि मी तर जात आहे कामाक. सोनू आणि मिथिल गेलेलो मासे धरूक. तर यंदा काय माका मासे नाय, तर भाच्यान यंदा माका मासे घातल्यान. भाच्याक मी घालू वय होते, तर भाच्यानच यंदा माका मासे पकडून आणल्यानत. तर बघू शकतास, मिथिलने मासे पकडून घेऊन इलो हा. तर कसं वाटतंय मिथिल तुला? चांगलं वाटतंय. खाणार तू? हा, खाणार ना? ओके. तर गावाल्यानो परवाच्या दिवशी पाणी इला आणि काल मासे चढले आणि मासे पकडूक तर मी नव्हते. तर बघू शकतास किती मासे चढले आहेत ते. आणि हे फरफरतात ते बघा, हय सेंगटी हा, हय सेंगटी हा. तर ह्या ह्याच्यात सेंगटे असत. तर कुणाल माझ्यासोबत, कुणाल आणि सूरज असा. तर ही बाई, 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 बाईच्या खाली गेली. ही बाई, बाई, ही ब, ही ब रे, ही ब, ही ब. हां, आता नाही गावतली, बाहेर जा, खाली जातली.
आणि काय होईल बिल, थांब. मोठी आहे, मोठी आहे.
हा, हातानं धर, ठेव. नाही रे, सेंगटी होती रे बाबा. अरे कुर्ली मरू दे, सेंगटी पण होती भरपूर.
कराड आहे सगळा.
हा, मग कराड बाजूक कर, ती सेंगटी पुढे गेली. तर मित्रांनो, हय कराड असल्यामुळे ही बाई, बाई.
मग ह्या बरोबर हय मार. उडत ना. धरलं का? धरलं.
ह्यानी जर मासे पकडले नाही तर आमका तर मासे गावाचेच ना. तर तुम्ही हय बघा तोपर्यंत काय लिवलिवतात ते बघा मासे.
भरपूर होते.
तर हे बघा, हे बघू शकता, असे बारीक बारीक मासे आहेत, मळवे आहेत.
म्हणजे करावात गावणार नाही.
अरे हातानं धरूची आहेत आणि पिशवीत टाकूची आहेत. दाखव. तर बघू शकता, ही बघा कुणाला.
आणि मोठी, मोठी आहे, लवकर. धर, धर, मोठी आहे, बघ. हय मार, हय मार.
आम्ही फक्त पकडतो.
हय मार. हय किती मोठी आहे.
तर आपण चुकी करतो काय माहिती आहे.
गाई घालतो.
खालून येऊ का वर मासे धरी, हे दाखवतो.
होय, होय, होय मार, ही मोठी आहे.
थांब, थांब, तकडं नको. तू खा. अरे त्याची टकली दाब ना, काय होता? हे बाई, बाई, बाई. ही बघ पुढे गेली, ही बाई, ही बाई. नाही, हे ऐकतेसला नाही रे, असं नाही.
माझ्या अंगात.
असा, असा.
असा?
माझा नेम चुकत नाही कधी. कोणा बाबतीत पण असं. हो. गावात ना?
हाय कसं जोरात टाकून नाही गावत.
गावली हो माझा. गावली हो माझा. तुझं. माझा नेम नाही चुकणार.
तर गावाला हय लावला मच्छरदाणी आणि मच्छरदाणीत भेटलेत सगळे शेंगटेच आहेत. बघू शकतास, सगळे शेंगटे असत. तर आता हे टाकतो आम्ही पिशवीत. तर आम्ही आता पुरी नद फिरानी लाव आणि ही बघ, अरे रे रे, चुकली, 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 वरती गेली. हॅलो, होला, बिळात गेली. तर अरे शिट यार. कुणाल, ये ले, ये ले बच्ची, घे कच्ची मच्छी.
कुत्रा म्हणून भरता.
तर गाववाल्यानो बघू शकतास, आम्ही मारलेले मासे आणि डंबऱ्यान भरलेले कचरो. तर ह्यो आता कचरो काढूया. कुणाल, पिशवीत ना आपल्या एक, ओ आई गो, एक नंबर. पिशवीत आपल्या पाणी भरू का, म्हणजे कचरो तो वर येत ना.
गाडी ऑन करूया ना.
तर ती पिशवी ठेव आतमध्ये, वाट्याक गावतेली. तर गाववाल्यानो, आम्ही 9:30 वाजता इलेलो आणि आता वाजल्यात 12:30. तर शेंगटं भरपूर पकडला, फातकू याक सुद्धा पकडूक नाही, शेंगटेच पकडीत होता. सारखे आम्ही शेंगटेच पकडीत होता.
तर आता ही मारलेली शेंगटी ही बघा, बघू शकतास, कोयत्यान मारतोय मी. आणि ही एक आहे बघा. ही शेंगटी आहे. तर या शेंगटीक मी आता मारतोय कोयत्यान. तर ही एक मारलेली आणि आत्ता मारली ती ही. तर असे कोयत्यान मारून मारून जमा केला. आणि सूरजने पण पकडले ना, कुणालने पण पकडले ना, भरपूर मजा केला. तर कुणाल, धर. आता दोन मारले. तर हे कुणाल, हे सूरज आहे आणि हे आम्ही पकडलेले मासे असत. तर ऐसून आता घराक जाऊचं असा. असे ह्याच्यात जाऊन राहतं. तर ह्या असं पलटलास की डायरेक्ट पळत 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 वरती जातं. तर सूरज, पकड ना. शेंगटी मासो खाऊक चांगलो लागता, म्हणून आम्ही शेंगटी मासोच पकडता. आता हय नाही भेटायचे, हय सगळे दगडात जातले. अंगाशी. तर आता हय मारलेली बघूया, भेटता काय. आणि भेटली. तर आमच्याकडे दोन बॅटरी होते, बॅटरी उतारली आणि आता मोबाईलच्या टॉर्चवरती मारतोय. आवाज तर लई आता इकडे. अरे उघड ना, छत्री आहे ना आपल्याकडे. तर हे कुणालला पण झोप इली आहे आणि सूरजला पण झोप इली आहे, कारण ते दोघजण कामाक गेलेले, मी पण कामाक गेलेले. त्यांनी काल मासे मारले नाहीत आणि मी आज होतो यांच्यासोबत, तर मी कंटाळक नाही, हे दोघजण कंटाळलेत. तर आता आम्ही जातो घराकडे. तर चला, 2-3 दिवस मासे खाता. त्यांच्या हातात मासे आणि आमच्या हातात ताशे, म्हणून आमका गावले सहाशे आणि फक्त ह्यांका गावले मासे. तर अरे ह्याकडनं जाऊया ना, असे बघित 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 बघित. एखाद दुसरी चुकारू भेटली तर भेटली, असं टाकून नाही जायचा.
अरे रे रे रे.
रुपला, रुपला. इथे बेंडकांचं भजन चालू आहे.
आणि हे बेंडकांचं भजन चालू आहे. डबल बारी, डबल बारी, चौबल बारी.
वरच्या बारीतले, खालच्या बारीतले बोंबाटत.
बोंबाटत. काय आला सूरज? दाखव, दाखव, दाखव.
कसं लावले ना?
तर गावाल्यानं बघू शकतास, सेंगटेन कसू मारले ना. आणि आता आमची मांजरा पण जमा झाली आहेत हय वाट्याक. तर आमका भेटलेले शेंगटे बघू शकतास, सगळे शेंगटे असत. तर गाववाल्यानो, फायनली आम्ही आता इलाव घराकडे आणि वाजले 1:30. कुणालने चेंज केल्यान आणि सूरज बसलो आहे. तर सूरजने वाटे घातले ना, बघू शकतास, तीग जण होता, तीन वाटे. ए, माझी शेंगटी गेली दगडी, माझी शेंगटी गेली. हां, कुंदे, कुंदे तुका घेतो, चल. तर फायनली वाटे घालून झालेले असत आणि आता आम्ही घेताव. तर चला, बाय बाय. तर गावाल्यानो, रात्री गेलोय माशांका आणि मासे आणि आता भाकरी खातय. तर येवा तुम्ही पण भाकरी खाऊक. बाबू, तू खाणार? हा मिथिल, तू पण खाणार? आणि सोनो, मी, छकुली आणि मिथिल. तर आम्ही भाकरी खाऊक बसताव. तर तुम्ही पण यावा भाकरी खाऊक. चढणीचे मासे पहिल्या पावसातले काल रात्री पकडले आम्ही. बाकीच्यांनी लवकर खाल्ल्यानी, मी लेट खातोय. तर गावाल्यानो, छकुली मासो खाता, पहिल्या पावसातले मासे चढणीचे आणि चकुलीन खाल्यान. वा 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 वा, शाबास. तर आपण सुरुवात करूया. तर गावाल्यानो, आता आपण भाकरी खाऊक सुरुवात करूया. तर तुम्ही पण चला भाकरी खाऊक यावा. तुम्ही जर मासे पकडलास तर तुम्ही पण खावा. तर गावाल्यानो, छकुली आणि मी बसलो भाकरी खाऊक आणि मिथिल म्हणालो माका आता नको आणि मध्येच इलो आणि माका व्हया म्हणालो, तरी मिथिलला मी भरवलंय भाकरी. आवडतात तुला हे फिश? आवडतात? आणि सगळ्यात जास्त कुठला फिश आवडतो?
पापलेट.
पापलेट? आई, सुरमई? बाबा, कोलंबी? हा, ऊंची लोगों की ऊंची पसंत. तर गावाल्यानो, तन्मय पण इलो आता. तर तन्मयला पण एक घास भरवूया मामाच्या हातचो. तर तन्मय पण माझो भाचो असा. तर ह्यो असा तन्मय. अरे पूर्ण घे. हा, तुला हे फिश आवडतात काय? ही मच्छी आवडते?
भारी.
हा, ही चांगली लागते.
तर गावल्यानो, आम्ही भाकरी खाऊक बसलो आणि आमच्या पुढ्यात आमचे तीन फॅमिली मेंबर, तर त्यांका पण घालूया. तर त्यांका पण घालूया एक एक. तर एका एक घातलं, एका एक आणि एका एक. आणि छकुली हय माशातली कोकमा खाता. आणि मिथिलला मासे आवडले, मिथिल परत दिलो माशांका, होय ना? होय ना तुका? तर हेंका काटे काढून देते मी, माझी भाकरी खाऊची रवतली. तू कोकमाच खा आणि सर्दी होऊन दे परत. हां, मग डॉक्टरकडे घेऊन जातलंय आणि मुसळेबाईक इंजेक्शन देऊक सांगतलंय. तर बघू शकता छकुली कसे मासे खाता बघा. खा खा, चावून खायचे. अजून खा. चाव, नाही बोलायचं ते, खा.
काटे लागत नाही, बस गिळून खायचं.
अजून अजून चाव. हे बस, हे घेतलं ना.
तुकायचा.
हे बघ, चावायचे डायरेक्ट, चावत राहायचे. भाऊ, तू चावणार?
काय नाही.
चावत चावत राहायचं, मग नाही लागणार. तर मिथिलने पण एक मासो खाल्ल्यान, ते का आता काटे काढून देऊक नकोत. आणि छकुली इकडे खाता, उचलून उचलून खाता. तर गाववाल्यांनो, व्हिडिओ आवडला असत तर
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा,